तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे भैयांचे रक्त खवळले, काही खरं नाही पाकिस्तानी आतंकवाद्यांचे. काल परवा धुळे शहरात सायंकाळी 6 वाजता Pahalgam घटनेबाबत घटनेचा निषेध करण्यासाठी मशाल आयोजन करण्यात आले होते. मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. ती घटना अशीच काय होती की त्या घटनेचा निषेधच झाला पाहिजे, निषेधच केला पाहिजे, निषेधच केला पाहिजे. परंतु निषेध हा कायद्याच्या चौकटीत झाला पाहिजे.
भैया, काय सांगाल, कशाचं आयोजन केलं होतं? बोला.
आज या ठिकाणी मूक मोर्चा, मशाल मोर्चा, हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक आपले धुळ्याचे नागरिक या ठिकाणी या मोर्चामध्ये सामील झाले. हे सर्व पाकिस्तानवाल्यांनी, जे आतंकवादी, पाकिस्तानचे हिजडे आतंकवादी, त्यांनी जे या देशाच्या निर्दोष नागरिकांवर हल्ला केला काश्मीरमध्ये, याच्या निषेधार्थ हा मूक मोर्चा, मशाल मोर्चा आणि जे आमचे हिंदू बांधव मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठीचा हा मोर्चा होता. मी त्या आतंकवाद्यांना एकच इशारा देऊ इच्छितो. मी इशारा देण्या एवढा मोठा नाही, परंतु ते सर्व नपुंसक होते. आपल्या आईचं दूध त्यांनी पिलेलं नव्हतं म्हणून या प्रकारे त्यांनी भ्याड हल्ला केला. अरे, आमच्या हिंदू नागरिकांच्या हातात त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारची हत्यार नव्हते. जर तुमच्या आईने एवढं दूध पाजलेलं होतं तर बिगर हत्यारचे दोन दोन हात त्यांच्याशी तुम्ही केले असते, परंतु एवढी हिंमत नाही. त्यांनी त्यांच्या आईचा दूध कधी पिलेलाच नाही, तर हे असं करूच शकत नाही. आणि आज आम्ही हे ठरवलंय धुळ्यात का त्यांनी ना जात बघितली ना पात, धर्माच्या आधारावर कत्तल केली, नग्न केलं. तिथल्या आमच्या लोकांना नग्न करून त्यांची जात बघितली, त्यांचा धर्म बघितला. अशा हरामखोरांना आता आम्ही पण त्यांचा धर्म बघून या धुळे शहरातून विक्री जे ते विकतात त्यांच्याकडनं घेणार नाही आणि आमच्या हिंदू धर्माच्या लोकांकडनंच घेऊ. आज असा संकल्प धुळ्याकर नागरिकांनी या ठिकाणी केलेला आहे. जय श्रीराम.
पहिले हे ऐका, आमदार भैय्यासाहेब, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल काय म्हणतात आपल्या बाईटमध्ये, ऐकली. परंतु भैय्यासाहेब, सवाल असा उभा राहतो की काश्मीरमध्ये Pahalgam या ठिकाणी आतंकवाद्यांनी जो हल्ला केला ते ठिकाण पाकिस्तानाची बॉर्डर आहे, त्या बॉर्डर पासून 350 किलोमीटर अंतर आहे. म्हणजे आतंकवादी 350 किलोमीटर येतात, Pahalgam मध्ये राहतात, त्यांच्यासोबत फायरिंग करण्यासाठी AK-47 सारख्या रायफली, गोळ्या, बंदूक घेऊन येतात. त्यांना कुणीच अडवले नाही का? आपली पोलीस यंत्रणा, आपले आर्मी, आपली जवान, आपली गुप्तचर यंत्रणा यांनी त्यांना अडवलं नाही का? रस्त्याने कुठे त्यांना कारवाई लागलीच नाही का? ते Pahalgam मध्ये येतात, रेकी करतात, पळून जाण्यासाठी रस्त्याची ओळख करतात, रस्त्याबाबत माहिती घेतात, त्या रस्त्याची ओळख करून तोपर्यंत आपली फोर्स मग आपल्या सुरक्षा व्यवस्थेचे काय मग, असा मोठा सवाल या निमित्त उपस्थित होत आहे. एका विचारवंतांनी म्हटलं आहे की पाकिस्तान व मुस्लिम या दोन विभिन्न गोष्टी आहेत. आपण पाकिस्तानाचा निषेध केला पाहिजे, मुस्लिमांचा नाही. कारण मुस्लिम धर्म हा अनेक देशात आहे, अनेक देशात आहे, भारतात आहे, बांगलादेशात आहे, अफगाणिस्तानात आहे. तुम्ही असं म्हणतात त्यांनी जात बघितली ना पात, धर्म बघितला. अहो महाशय, ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणी पर्यटकांना वाचवताना पहिला जीव गेला तो म्हणजे आदिल हुसेन, हा भारतीय मुस्लिम होता. या ठिकाणी Pahalgam मध्ये पर्यटकांवर उपचार करणारे डॉक्टर सुद्धा भारतीय मुस्लिम होते. पर्यटकांना धीर देणारे हे सुद्धा भारतीय मुस्लिम होते. त्या ठिकाणी हॉटेलवर पर्यटक थांबले, जिथे पर्यटकांनी जेवण केले ते हॉटेल, ते जेवण भारतीय मुस्लिमांचे होते. ज्या चार अतिरेक्यांनी, पाकिस्तानी मुस्लिमांनी अंधाधुंद गोळीबार केला त्यांनीच प्रवृत्तीला ठेचलंच पाहिजे. परंतु जर का या घटनेच्या अनुषंगाने भारतीय मुस्लिमांवर बहिष्कार होत असेल किंवा त्या भारतीय मुस्लिमांकडून काही घ्यायचे नाही, काही द्यायचे नाही असं जर होत असेल तर हे योग्य आहे का? आणि भैयासाहेब, तुम्ही या धुळे शहराचे आमदार आहात, धुळे शहराचे तुम्ही प्रतिनिधित्व करतात, धुळे शहराने तुम्हाला आमदार म्हणून विधानसभेत पाठवले आहे आणि ज्या धुळे शहराचे तुम्ही प्रतिनिधित्व करतात त्या धुळे शहरात फक्त हिंदू राहत नाही, या धुळे शहरात बौद्ध राहतात, ख्रिश्चन राहतात, शीख राहतात, मुस्लिम राहतात.
आणि तुम्ही जर असं वक्तव्य करत असाल, धर्म बघून भेदभाव करत असाल, तर मग तुमचे कार्यकर्ते तेच करतील. सेनापतीच जर असं वागत असेल तर मग सैन्यही तसंच वागेल. असे केल्याने दोन धर्मात तेढ निर्माण होईल, संबंध बिघडतील, भाईचारा राहणार नाही, सलोखा राहणार नाही, शांतता तर अजिबातच राहणार नाही. या भारताला, या महाराष्ट्राला, या धुळ्याला वेगळे वळण लागेल. जर का कुठे अनुचित प्रकार घडला तर याला कोण जबाबदार होईल, कोण जबाबदार असेल? असं तुम्ही म्हणा की आम्ही पाकिस्तानी मुस्लिमांकडून काही घेणार नाही, भारताच्या मुस्लिमांचा या घटनेशी काय संबंध आहे? परंतु तुम्हाला एक घटनेचे राजकारण करायचे आहे, हा मुद्दा उपस्थित करायचा आहे. बिहारच्या निवडणुकीत हा मुद्दा तुम्हाला उपस्थित करायचा आहे, म्हणून तुमची एवढी आदळआपट सुरू आहे. तुम्हाला पुलवामाची आठवण करून देतो. आपल्या भारतीय 40 जवानांना अवघ्या 10 मिनिटात बेचिराख केलं होतं. काय झालं पुढे? आपल्या बीजेपी सरकारकडून कोणती चौकशी झाली, कोणती चौकशी समितीने अहवाल दिला, कुणाला दोषी ठरवलं? परंतु एक मात्र तुमचं काम सोपं झालं, ते म्हणजे तुम्ही तुमच्या अक्का यांनी निवडणुकीत तो मुद्दा उपस्थित करून मतं मागितली. तुम्ही आमदार झाले, खासदार झाले आणि बीजेपीची सत्ता या भारतावर बसली. हा RSS कडून, बीजेपी कडून ओरिजिनल अजेंडा आहे. तुमचं काय मस्त चालू आहे, तेल लगाने गई जनता अपना काम बनता. काही लोकांना असं वाटतं की त्यांनी धर्म विचारला जात नाही, म्हणून आम्ही धर्म विचारूनच दुकानात जाऊ, काही खरेदी करू. असं केल्याने त्यांना असं वाटतं की आम्ही लय मोठी देशभक्ती करतो की काय असा. परंतु असं केल्याने सोलापूरमध्ये गुन्हा दाखल झाला, या गुन्ह्याला जामीन नाही. म्हणून मला म्हणायचं आहे की संविधान काय आहे हे नीट समजून घ्यायला पाहिजे. आपला कायदा काय म्हणतो जरा अभ्यास केला पाहिजे. आपल्याला जरी संविधानाने बोलायचा अधिकार दिला असेल, पण जर का त्या बोलण्याने कोणाचे तरी नुकसान होणार असेल, कोणाचे आर्थिक नुकसान होणार असेल, तसं तुम्ही म्हणता धर्म विचारूनच दुकानात जाऊ आणि बहिष्काराची भाषा वापरतात, द्वेषपूर्ण हिंसा करण्यासाठी कार्यकर्त्यांना उकसवत असाल तर हे फ्रीडम ऑफ स्पीच होऊ शकत नाही. अशा प्रकारे कुणावर बहिष्कार घालू शकत नाही. म्हणून आपल्याकडे दोन कायदे आहेत. एक म्हणजे भारतीय न्याय संहिता, ते आत्ताच आलेलं आहे. त्यामध्ये आर्टिकल 196 मध्ये असं आहे की कुणीतरी व्यक्ती किंवा ग्रुप धर्मावर आधारित शत्रुत्व निर्माण करत असेल किंवा त्या धर्माचे लोक शत्रू असतात, विशिष्ट धर्माचे लोक शत्रू असतात किंवा या धर्माचे लोक चांगले नसतात किंवा रेसिडेन्सीच्या यावर गुन्हेगारी वक्तव्य करू शकत नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचा कायदा अधिनियम क्रमांक 44 हा कायदा 2016 साली आला. तो कायदा असे म्हणतो की ज्यामध्ये एखादी व्यक्ती किंवा समूह किंवा कुटुंबातील सदस्य यांच्यावर सामाजिक बहिष्कार घालू शकत नाही, मग तो कोणत्याही जातीचा धर्माचा असेल, म्हणून तुम्ही असं बहिष्काराची भाषा वापरू शकत नाही. म्हणून मला म्हणावं असं वाटतं, 10 दिवस झाले भैयांचे रक्त खवळले, आता काही खरं नाही पाकिस्तानी आतंकवाद्यांचे. आज तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.